आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने काही महत्त्वाच्या सूचना या शिक्षण विभागाने दिलेल्या आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये नेमक्या कोणत्या सूचना आहेत त्या आपण एका महत्त्वाच्या पत्राच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. शिक्षण संचालनालयाचं हे दिनांक 17 जून 2025 महत्त्वाचं पत्र आहे. हे पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक आणि माननीय शिक्षणाधिकारी यांना पाठवण्यात आलेलं आहे. पत्राचा विषय आहे आंतरराष्ट्रीय योग दिन 2025 आणि त्या अनुषंगाने तीन संदर्भही आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की माननीय पंतप्रधान यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 21/6/2025 रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन देशभरातील अनेक ठिकाणी सकाळी 6:30 ते 7:45 या वेळेत योग संगम सामूहिक योग प्रात्यक्षिक आयोजित करण्यात येणार आहे. सदर दिवशी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा सहभाग योग संगम प्रात्यक्षिकात सुनिश्चित करण्यासाठी शाळांनी प्रयत्न करण्याबाबत संदर्भीय पत्र क्रमांक 1 व 3 अन्वये कळविण्यात आले आहे. उपरोक्त केंद्र शासनाच्या संदर्भीय पत्र क्रमांक 1 मध्ये नमूद केल्याप्रमाणे आपल्या कार्यक्षेत्रातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमध्ये करण्याबाबत सूचना देण्यात याव्यात व याबाबतची नोंदणी केंद्र शासनाच्या विहित पोर्टलवर करण्याबाबत संबंधितांना सूचना देण्यात याव्यात. तसेच माननीय पंतप्रधान यांच्या आंतरराष्ट्रीय योग दिनाचा कार्यक्रम विशाखापट्टणम येथे होणार असून विदर्भातील शाळा दिनांक 23 जून 2025 पासून सुरू होणार असल्या तरी सर्व शाळांनी सदर कार्यक्रमात सहभागी होण्याबाबत आपल्या स्तरावरून संबंधितांना निर्देश देण्यात यावेत. सहभागी शाळांनी अधिकृत IDY पोर्टलवर आयोजक म्हणून नोंदणी करावी. जास्तीत जास्त सहभाग खालील नमूद केलेल्या गुगल स्प्रेडशीटमध्ये आणि आयुष लिंकवर दर्शविला जाईल. वरीलप्रमाणे केलेल्या कार्यवाहीचा अहवाल संचालनालयास कळविण्यात यावा असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. आंतरराष्ट्रीय योग दिन 2025 संदर्भात शिक्षण संचालनालयाचं हे एक महत्त्वाचं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.